आहोत. आणि जो समाज त्याचा इतिहास विसरतो त्याला भविष्यामध्ये तो काय करणार आहे, त्याची दिशाहीन वाटचाल आहे. अशा रीतीने आपली वाटचाल चालू आहे असं मला वाटून राहिलं आहे. कारण प्रत्येक ठिकाणी आपण नुसतं निराश बनलेलो आहोत. कार्यक्रमांमध्येही आमचा सत्कार असेल तर आम्ही येणार, आम्ही ऐकायला नाही येणार, आमचं भाषण असेल तर आम्ही येणार, आम्ही ऐकायला नाही येणार. अरे असं इतकं जर स्वतःला समाजापासून सॅग्रिगेट करायला लागलो तर लढायला कोण उरणार आहे? आणि लढाया किती चतुरस्त्र आहेत, किती बहुआयामी आहेत, किती वेगवेगळ्या क्षेत्रातल्या आहेत, याचा अंदाज हा आता आपल्याला या चारही वक्त्यांनी दिलेला आहे की लढाया कशा असणार आहेत, कोणकोणत्या पातळीवरच्या लढाया आहेत. ह्या सर्व लढाया आम्हाला लढाव्या लागणार आहेत. आज आपल्या असं लक्षात येतं की बेरोजगारीची समस्या महामोठी आहे, महागाईची समस्या आहे, बेरोजगारीची समस्या आहे. माणसाने काय खावं काय नाही खावं, कोणते कपडे घालावे कोणते घालू नये, इतपा इथपर्यंत व्यक्ती स्वातंत्र्याचा लोप होत चाललेला आहे. तोपर्यंत लोकशाहीने आणलेल्या सगळ्या संस्थांचाही त्याच पद्धतीने लोप होत चालला आहे. व्यक्ती स्वातंत्र्य ते सरकारी संस्था या सगळ्यांचा लोप होत चाललेला आहे. आणि अशा पार्श्वभूमीवरती आम्ही लढणारे मात्र अजूनही जागे होत नाही आहोत.
पाचच मिनटं थांबा, तुमचा सत्कार करायचा.
तर ही मोठी वाईट गोष्ट आहे असं मला वाटतं.
पाचच पाच
आता जेवढे उरले आहेत तेवढ्यांनी सुद्धा, आणि याच्या आधी ज्यांनी ऐकलेलं आहे वक्त्यांचं ते तर हुशार झालेलेच असतील.
नाही नाही पाच नाही, पाचच मिनटं थांबा, झालं, पाचच मिनटं, जाऊ नका प्लीज. पाचच मिनटं, पाचच मिनटं.
मी पुन्हा एकदा अपील करते, कारण मला जास्त वेळ नाही आहे आणि त्याची मला खंत नाही आहे की मला बोलायला नाही मिळालं आहे वगैरे वगैरे. मी फक्त तुम्हाला, कारण जे काही बोलले आहेत ते इथे तुम्हाला सर्वांना डोळे उघडणारच होतं असं मला वाटतं. आणि मी फक्त एवढंच म्हणते की येणारी दो चोवीसची निवडणूक त्याची एक फेज झालेलीच आहे, पण आता येणाऱ्या ह्या ज्या फेज आहेत त्याच्यामध्ये आपण आपल्या संविधानाची बाजू निवडावी आणि आपला संविधान नष्ट करणारे जे कोणी आहेत त्यांना त्यांची जागा दाखवावी, एवढीच मी तुम्हाला विनंती करते, आवाहन करते आणि जय भीम म्हणून थांबते. जय भीम.